नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, रिव्ह्यूला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट रिव्ह्यू हे नोटिफिकेशनद्वारे लगेच पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये नंदिनी आता रम्याला चॅलेंज देत तिच्या रूममध्ये जाते आणि ती विचार करते की आपल्याकडे 24 तास आहेत त्या दीपक विरोधात पुरा दाखवण्यासाठी. ती रूममध्ये येते, पण तिने सकाळपासून काहीच खाल्लेलं नसतं आणि जीवाला तिची खूपच काळजी वाटत असते, पण ती जीवालासुद्धा टाळताना दिसत आहे. आणि मग आता जीवा खूप इमोशनल होतो, कारण नंदिनी अजून जेवलेली नाही आहे याचंच त्याला वाईटही वाटत असतं. म्हणूनच तो नंदिनीला म्हणतो की तुमच्यासाठी 2 घास घेऊन येतो. तेव्हा नंदिनी लगेच म्हणते की मला काही गरज नाही आहे आणि मला एकटं राहायचं आहे, मला एकटीला विचार करायचा आहे, त्यामुळे तुम्ही मला डिस्टर्ब करू नका. तरीसुद्धा जीवा किचनमधून ताट भरून आणतो आणि नंदिनीसमोर बसतो. आता नंदिनी त्याच्याकडे बघतही नसते, कारण आता तिला माहिती आहे की आमच्या दोघांचा डिवोर्स होणार आहे, म्हणून तिने ठरवले की याच्यापासून वेगळंच राहायचं, याला भाव द्यायचा नाही, याला काहीच व्हॅल्यू द्यायची नाही, असं नंदिनीने मनापासून ठरवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता जीवाला खूप काळजी वाटते की घरच्यांसमोर नंदिनी खूपच आता एकटी पडलेली आहे, कारण विक्रमने सुद्धा वसूचीच बाजू घेतलेली आहे आणि त्यामुळे जीवाला आता वाईटच वाटत असतं. पण जीवाचा अजूनही नंदिनीवर विश्वास आहे की ती असा खोटेपणा करणार नाही, ती तशी नाहीच आहे की असं काहीतरी वसू आत्यांना फसवू शकते. पण नक्कीच हे सुद्धा मी सांगू शकत नाही की वसू आत्या चुकलेल्या असू शकतात. मग आता तो म्हणतो की नंदिनी प्लीज एकदा माझ्या हाताने खाऊन बघ, तू प्लीज जेवण करत नाहीये, मी तुला भरवणार. हे बघ, माझ्या आयुष्यात तू माझा वरमभात झाली तर नाही, मला नाही माहिती की मी माझा वरमभात कोण आहे हे जाणू म्हणजे ओळखू शकलो की नाही, पण आता एक मित्र म्हणून तू प्लीज माझ्या हाताने 2 घास खाऊन घे नंदिनी, तुला बघ किती रिलॅक्स होईल तुझा माइंड आणि तुला विचार करायला पण वेळ मिळेल. असं उपाशी राहून डोकं काम करत नसतं, प्लीज खाऊन घे. त्याच वेळेला आता जीवा तिला एक घास भरवतो आणि लगेच तिथं टायटल सॉन्ग प्ले होतं. त्यात ते दोघंजण एकमेकांना नजरेला नजर देऊन पाहत असतात. तेव्हा नंदिनीला कुठेतरी फील होत असतं की जीवाने मला एक घास भरवला, किती प्रेमाचा हा घास होता आणि तिला कुठेतरी आता जाणीवसुद्धा होते की निदान याने माझी काळजी तरी केली, मी उपाशी होते तर मला निदान घास तरी खाऊ घातला. त्यानंतर आता नंदिनीला काय माहिती काय वाटतं, ती सुद्धा एक घास उचलते आणि जीवाला भरवते. त्यावेळेला मात्र जीवाला खूपच असं वेगळंच फील होतं की खूप आनंद झालेला असतो की म्हणजे फायनली नंदिनीने कुठेतरी एक मित्र म्हणून मला सुद्धा घास भरवलाय. त्यालासुद्धा नंदिनीच्या त्या प्रेमाची जाणीव होते की कशाप्रकारे लग्न झाल्याबरोबर नंदिनी माझी खूप काळजी घ्यायची, माझ्या नाश्त्यापासून सगळं रूम आवरण्यापासून सगळं करत होती. पण मी एवढंच चुकलो की भूतकाळ सोबत घेऊन चाललो होतो, आणि भूतकाळ सोबत घेऊन चालल्यामुळेच माझं नुकसान झालं की मी नंदिनीला भाव दिला नाही, तिचा अपमान केला आणि म्हणूनच आज माझ्यावर हा दिवस आलेला आहे, हे त्याच्या लक्षात येतं. तर प्रेक्षकांनो, आता काव्या आणि पार्थ हे दोघंही अजूनही तिकडेच आहेत, कारण त्या एका जोडप्याच्या घरी त्यांनी राहायचं ठरवलं आहे. 4 ते 5 तास ट्रॉफिक लागले आणि तेवढाच वेळ त्यांना तिथे घालवायला मिळालेला आहे. त्यांचा तो वेगळाच लुक केलेला आहे. त्या बाईने काव्याला साडी घालून असं मोठं कुंकू लावून ठेवलं आहे, जेणेकरून तिचं लग्न झालं हे समजत नव्हतं आणि म्हणूनच तिने असं केले. तर पार्थ आणि काव्य आता दोघंजणं एकत्र जेवायला बसलेले असतात, तेव्हा ती बाई असं म्हणते की अरे, मला माझ्या धनीने सांगितलं आहे की तुमचं आत्ताच लग्न झालं आहे, तुम्ही तर नवीन नवरा बायको आहात ना, मग एकाच ताटात जेवायला बसा. पण त्यावेळेला मात्र काव्याला ते पटत नसतं बोलणं, पण पार्थ मात्र काहीच म्हणत नसतो. त्यावर काव्य म्हणते, काय हो, तुम्हाला मान्य आहे का हे एका ताटात जेवायचं? तुम्ही तर आज काहीच म्हणत नाही आहात, पण मला मान्य नाही हं, आणि ह्या काकूंचं मी बिलकुल ऐकणार नाही, असं हळू आवाजात बोलत असते. त्याच वेळेला त्या काकू पुन्हा म्हणतात, काय गं काव्या, काय झालं? तुझं लग्न झालं ना ह्या मुलाबरोबर, मग आता एकत्र ताटात जेवायला इतकं लाजण्यासारखं काय आहे? नवरा आहे ना तुझा आणि नवीन नवरा बायको आहे, मग एकत्र ताटात जेवा आणि एकमेकांना घास भरवा, तुमची न्यू लाईफ. असं बोलत असतानाच आता काव्या खूप रागाने पार्थकडे बघत असते. मग आता काकू म्हणतात की काय झालं, इतका वेळ का लागतो तुम्हाला एकमेकांना घास भरवायला? तेव्हा पार्थ म्हणतो, कसं आहे ना काकू, अहो मला चालणार आहे हिला घास भरवायला, पण हिला चालणार आहे का असं एकत्र ताटात जेवणं आणि एकमेकांना घास भरवणं? तेव्हा काव्या म्हणते की ओ शांत बसा, आपली हिस्ट्री सांगायची काय गरज होती का त्या काकूंना? काहीतरीच आपलं बाहेर आहोत कुठे आहोत याचे विचार नाही करत, असं रागानेच आता पार्थबरोबर ती बोलत असते. आणि पार्थ म्हणतो की अरे काव्या, आपण तर ह्या दोघांची भांडणं कमी करायला गेलो, पण या दोघांची भांडणं कमी नाही तर अजून वाढलेली आहेत. त्याच वेळेला काव्या म्हणते, मला पण काही समजतच नाही आहे ह्या दोघांचं, आणि आपलं चाललंय काय आणि तुम्ही कोणत्या ट्रॅकवर आहात? नाही म्हणजे घरात तर खूप तुम्हाला भाव द्यावा लागतो, तुमच्या मागे पुढे फिरावं लागतं, हा बोका खूपच असा गुस्सेवाला आहे असं वाटतं, आणि बाहेर काय लोकांना कौतुक करून दाखवताय की मी तुमची बायको आहे आणि नवीन लग्न झालंय, हे बाकीचं सांगायची काही गरज आहे का? असं काव्यसुद्धा रागाने आता पार्थला म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, रम्या आणि वसू आता रूममध्ये असतात आणि त्यांचं असं बोलणं चालू असतं की आता नंदिनी काय पुरावा जमा करणार आहे, या नंदिनीला काय पुरावा मिळणार आहे बरं, हिने आपल्याकडून 24 तास तर घेतले आणि चॅलेंज पण स्वीकारलं. तेव्हा वसू म्हणते की रम्या, तू भारी प्लॅन केलास हं, म्हणजे बघ ना आता नंदिनीला ना माझ्या विरोधात एकतरी प्लॅन मिळणार, आणि काय गं 24 तास उलटले की ती हरली, आणि ती हरली म्हणजे काय तर चॅलेंज अनॲक्सेप्टेबल, आणि मग तिला शिक्षा काय तर हे घर सोडून जायचं. हे बघ आपण ना काय करू तर नंदिनीची बॅगच भरून ठेवू, म्हणजे कसं ते नंदिनीने 24 तासात पुरावा नाही ना दिला, ही बॅग डायरेक्ट पायाने तुडवायची, बाहेर फेकून द्यायची आणि तिला आलं की सांगायचं की आता तुझा वेळ संपलेला आहे, तू हरलेली आहेस, आणि आता ही बॅग उचलायची आणि हे घर सोडून निघून जायचं. किती भारी वाटते ना गं रम्या, असं वसू आनंदात हसून हसून सांगत असते रम्याला. रम्या म्हणते, हो नाही अगं मी केलंच असा प्लॅन आहे, तू बघच आता नंदिनी हरणार आहे. अगं 24 तासांमधले काही तास तर उलगडले पण, आणि ती काय करते किचनमध्ये काहीतरी बनवत असेल बघ, आता घरात काहीतरी करते.
तेव्हा तर रम्या हॉलमध्ये येते आणि मानिनी आणि विक्रम तिथे बसलेले असतात डायनिंग टेबलवरती आणि त्यांच्या बाजूलाच नंदिनी उभी असते. आणि मग आता नंदिनी त्यांना नाश्ता वगैरे देत असते आणि रम्या तिथे येते. आता रम्या त्या विक्रम आणि मानिनीला बघूनच लगेचच नंदिनीला म्हणते, काय गं नंदिनी, तू इथे काय करतेस? नाही म्हणजे तुझ्या लक्षात आहे ना, तुझ्याकडे फक्त आता 12 तास उरलेले आहेत. तुला ह्या 12 तासांमध्ये पुरावा दाखवायचा आहे, माहिती आहे ना? आणि ऐक ना, जर तू पुरावा नाही ना दाखवला तर तुला हे घर सोडून पण जायचं आहे, माहिती आहे ना, लक्षात आहे ना? असं ही मूर्ख रम्या आता तिला मुद्दा म्हणूनच डिवचण्याचा प्रयत्न करत असते. मग नंदिनी म्हणते की हो रम्या, अगं चॅलेंज तर मी स्वीकारलं आहे ना, मग ते मीच पूर्ण करणार आहे. अजून माझ्याकडे वेळ आहे, त्यामुळे तू मला लगेच असं अलर्ट करू नकोस, माझं काम चाललेलं आहे. तेव्हा रम्या परत विचारात पडते की अरे ही तर घरात आहे, हिचं काय काम चाललंय आणि ही इथून घरात बसून काय पुरावा शोधणार आहे? आणि मग आता नंदिनीला जरा टेन्शनच येतं की आता माझ्याकडे 12 तास उरलेले आहे, मी असं काय करू की मला दीपकचा पुरावा घरच्यांना दाखवता येईल आणि माझ्या बोलण्यावर घरचे विश्वास ठेवतील आणि वसू आत्या ह्या कितपत योग्य आहेत आणि किती अयोग्य आहेत, किती दुष्टबुद्धीचे आहेत हे कसं घरच्यांना सांगू याचा नंदिनी विचार करत असते. तर प्रेक्षकांनो, इकडे आता दीपकला जीवाने पार्थने मारहाण करून पोलिसांच्या हवाली केलेलं असतं आणि अजूनही तो जेलमध्येच आहे. आणि त्याच वेळेला आता ही वसू आत्या विचार करते की घरच्यांची नजर चुकवून मी आता दीपक त्या ज्याच पोलीस स्टेशनमध्ये आहे ना तिथे जाऊन त्याला धमकावणार. पुन्हा एकदा त्याला अडकवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत वसू आत्या. त्यांनी ठरवलंय की आता मी त्या जेलमध्ये जाणार आणि दीपकला भेटून त्याला धमकी देऊन असं सांगणार की तू असं बोलायचं म्हणजे जर तुझ्यावर वेळ आली बोलण्याची तर तू माझी साईड घेऊन बोलणार ना, असं डायरेक्टली आता त्या बोलण्याचा प्रयत्नात असतात. म्हणूनच आता त्या पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि इकडे रात्रीचे 12 वाजलेले असताना त्या घराबाहेर जातात, कारण कोणाला संशय येऊ नये म्हणून त्यांनी असं केलेलं असतं. आता ते दीपकच्या पोलीस स्टेशनला जातात आणि लगेच कॅबिनमध्ये जाऊन त्याला सांगतात की हे बघ दीपक, नंदिनीने माझं सत्य घरच्यांसमोर आणलेलं आहे आणि तिने आता 24 तास घेतलेले आहे, तिला माझ्या विरोधात पुरावा दाखवायचा आहे घरच्यांना. आणि ऐक ना, तिने जर हा पुरावा नाही ना दाखवला तर तिला आम्ही ह्या घरातून हाकलणार आहोत. त्यामुळेच दीपक ऐक ना, तुला जेव्हा तुला जर देशमुखांच्या समोर आणलं ना तर त्या नंदिनीच्या विरोधात तुला वाटेल तेवढं बोलून घे आणि माझी बाजू घे. काय तुला इथून सुटायचं आहे ना, मग मी तुला मदत करेल. आता वसू आत्याने त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत त्यांच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न तर केला आहे, पण प्रेक्षकांनो प्रोमोमध्ये त्यांनी असं दाखवलं आहे की नंदिनी स्वतः दीपकला घरी घेऊन आली आहे. आणि त्याच वेळेला रम्या ही काव्याला असं म्हणत असते की काय गं, कुठे तुझी बहीण? तुझ्या बहिणीकडे 12 तास उरलेले होते, तिने पुरावा तर आणलाच नाही. त्याच वेळेला नंदिनीची एंट्री होते आणि नंदिनी म्हणते हा घ्या पुरावा, असं म्हणून तिच्या मागे दीपक उभा असतो. आणि मग आता वसू आत्या आणि रम्याला धक्का बसलेला आहे की ही तर डायरेक्ट दीपकलाच घरी घेऊन आली. पण प्रेक्षकांनो, दीपकला घरी आणण्यापूर्वी वसू आत्या ह्या दीपकला भेटलेल्या होत्या. त्यामुळेच आता आपल्याला हे बघायचं आहे की आता तो दीपक वसू आत्यांचं ऐकून नंदिनीच्या विरोधात बोलतोय की नंदिनीने धमकवल्यामुळे नंदिनीचंच ऐकून वसू आत्यांवर ब्लेम करत घरच्यांना दाखवून देतोय की वसू आत्या चुकीच्या आहे. हे सगळं रिव्ह्यू आपल्याला पाहायचं आहे प्रेक्षकांनो. खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, कारण आता सत्य समोर येणार आहे, वसू आत्यांचं सत्य की चुकी नसलेल्या, निर्दोष असलेल्या नंदिनीवर आरोप, हेच आपल्याला बघायचं आहे. तर प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, आता आपण इथेच थांबणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला कमेंटमध्ये काही मेन्शन करायचं असेल रिव्ह्यूबद्दल तर तुम्ही ते करू शकतात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये कोणीतरी असं म्हटलं होतं की तुम्ही रिव्ह्यूला टायमिंग बदलून टाकतात, कधी लवकर तर कधी उशिरा. तर ते माझ्या हातात नाही आहे प्रेक्षकांनो, जेव्हा भाग येतो ना त्यानंतरच त्याचा रिव्ह्यू बनवला जातो आणि त्यामुळेच कदाचित उशीर होतही असेल. काय आहे ना, वरतूनच जेव्हा मॉर्निंगला येतात ना भाग तेव्हा आपण पटापट टाकू पण शकतो, पण असं नाही आहे, कारण आता टायमिंगमध्ये चेंजेस होत आहेत, कधी लवकर तर कधी उशिरा, उशिराने अपेक्षित आहे असं लिहिलेलं असतं आणि त्यामुळेच हे रिव्ह्यू जे काय आहे ते कधी लेट कधी लवकरच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही त्याबद्दल म्हणजे कमेंट करू नका की तुम्ही लेट रिव्ह्यू देतात. तर तुम्हाला उद्यापासून मी प्रयत्न करेल की लवकरात लवकर रिव्ह्यू देण्याचा. धन्यवाद.